माझी वसुंधरा अभियान 5 व राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रम अंतर्गत सोलापूर महापालिका व रॉयल रायडर्स ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 2 मार्च 2025 रोजी सकाळी सायक्लोथॉन 2025 सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आले. यावेळी उपायुक्त तैमूर मुलानी व मान्यवरांच्या हस्ते रोपला जल अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये सोलापूर रॉयल रायडर्स ग्रुप व शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी महापालिकेच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली. एकूण 9 किलोमीटर लांब असणाऱ्या या रॅलीस सर्वच वयोगटातून 350हून अधिक बालकांनी व नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. रॅली उद्घाटन प्रसंगी बोलताना उपायुक्त तैमूर मुलानी यांनी मिशन झिरो कार्बन वर सोलापूर शहर 2050 पर्यंत कसे कार्बन मुक्त करता येईल यावर आपले मत मांडले. तसेच यावेळी उपायुक्त तैमूर मुलानी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, पशुवैद्यकीय अधिकारी सतीश चौगुले, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, समीर मुलानी व क्रीडा अधिकारी रॉयल रायडर्स ग्रुपचे श्री अभिनय भवटणकर व इतर अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.